Hey guys, welcome to our YouTube channel Explore with Lallya Sallya. Good morning.
Good morning people, I love you people, miss you people, miss you people.
तुम्ही बघू शकता इथं रस्त्यावरती त्यांनी मला पंधरा मिनिटापासून उभा केलेलं आहे.
पंधरा मिनिटं झाली का? अरे रोडचं काम झालं ते सर, रोड पॅक केलता.
असं आहे. बरं चला आपण निघतोय आता.
मिस you मित्रा. हो मी नाही आहे या ट्रिपवर, या ऍडजस्ट करून घ्या.
सल्ल्या हा, या बोलतात ते बीप कसं लावते.
त्याला असं कट करायचं आणि मग जय जय महाराष्ट्र दोस्त.
जय जय महाराष्ट्र. तर आपण चाललेलो आहे पंढरपूरला. जय जय रामकृष्ण हरी. मित्र हो, घेऊन पंढरीची वारी तुमच्या दारी. महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी प्रेम ढेरे Patil.
मिस you, miss you तुला, तुला ना रे तुला.
तो हे काही इरादे बरोबर दिसत नाही. ये मित्रा हो, घेऊ ना एका टाइम आयुष्यामध्ये ना आमचं इमान रेल्वे फिल्वे काही ना काही सोडणारच आहे. आता टाइम झाला रेल्वेचा, रेल्वे जाऊन उभा आहे. तुम्ही जर का सुटले मी या गाडीवर पंढरपूरला जाणार, याला घेऊन याला पेट्रोलचे पैसे भरावं लागेल.
तुम्ही पोहू शकता, आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो.
आणि ऋषीनी प्रवासात खाण्यासाठी मला जी फॉर जिनियस पार्ले जी दिलेलं आहे.
जिनियस पार्ले ते कोणासाठी तरी होता, पण तो आता तुला तो नशिबी होता. तो दोन रुपये बिस्किटचा पुढे तो दाखव एकदा. ते बघ.
दुसऱ्याच्या वाटीत मला तू आज कम्पेअर करायला लागला मला.
अरे मग मा भाऊ नाही तू. नाही रे, तू आहे ना, बस बिस्किटचा पुढं मी दिला ना तुला, बस तेवढं काय वस्तू का ना, बाकीच काय असं.
आपल्याला खाण्याशी मतलब कोणाचा. आणि मित्र हो, तुम्हाला इंट्रोड्यूस करू इच्छितो मी, आपल्या सोबत आहेत अं, आपले को पॅसेंजर. अय बाबा, अय बाबा, इकडे बाहेर कॅमेरा. राहुल कदम. कदम कदम बडा है जा पंढरपूर की ओर चलते जा.
कुठं चालले तुम्ही पण? मला सांगितलं नाही
पंढरपूरला.
नाही नाही, आम्ही आधी नाशिकला जाणार आहे.
काही नाही. मला यायचंय. चलून दाखव कपडे घ्या आता.
आपल्या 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 आहे ना अं, दोन सिरीज होणार आहे याच्यामध्ये, एक पंढरपूर दर्शन आणि एक दुसरं दर्शन. तर दुसरं दर्शन तुम्हाला पुढे जाऊन सांगू आम्ही.
सरप्राईज व्हायला लागले सगळ्या गोष्टी वा.
ए, रेल्वे आली, रेल्वे आली, चल चल.
तुम्हाला सांगितलं. ऐ, चला. ए, चल.
तुम्ही बघू शकता इथं रेल्वेचं काहीतरी पंक्चर काढणं चालू आहे. समोरून एक रेल्वे येते.
मित्रांनो, आपण मनमाड स्टेशनवर थांबलेलो आहे. आपला जो मित्र आहे त्याला राहू, त्याला भूक लागली होती, तर त्यांनी स्पेशल आपल्याला भाकरवडी आणलेली आहे घरून. तुम्ही पाहू शकता.
पोहे ते पोहे भाकरवडी नाही.
हा स्कॅम, हा लय स्कीमर पोर आहे. एक ऋषा गेला की कोणी ना कोणी आहेच भैया जिंदगीमध्ये schemer. By the way, we miss you Rishi, next time आपण भेटू. टाटा. मित्र, तुम्ही पाहू शकता आता आम्ही नाशिकला उतरलेलो आहे. रेल्वेचा प्रवास एक नंबर. आलो बसकन झपकन कधी नाशिकला आलो, झोपेमध्ये काही काही मेळच लागला नाही, लय पटकन आलो. भेळ खाल्ली, भेळ एक नंबर होती मनमाडची, एक नंबर म्हणजे ओके ओके. तर आता निघू रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि जाऊ बसने वगैरे कसं जायचं बघू.
हे अरे बंद आहे.
तर अं, भेटू तुम्हाला घरी गेल्यावर. पहा गैरसोय, प्रवाशांची गैरसोय, इथं एक्सिलेटर बंद आहे, कसं जायचं माणसानी. मित्र बघू शकता आता आपण आपण रेल्वे स्टेशनवर इतक्या वेळ थांबलो, इतक्या वेळ थांबलो, पाहून अर्धा दोन तास थांबलो आणि शेवटी आपल्याला आपल्या घराकडे जाणारी बस भेटलेली आहे, सिटी बस. खूप छान बस आहे. अशी बस आपल्या सिटीमध्ये चालू करावं असं असं वाटतं. कशी बस नाशिक कसं आहे?
सीएनजी परत.
हा एक नंबर. नाशिक कसं आहे?
नाशिक मस्त, त्या महाराजांचा चौक आला.
हा इन्फ्रास्ट्रक्चर. हा ये इकडं इकडं.
हे इकडे इकडे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता नाशिक एवढी चांगली सिटी आहे की भल्या भल्यासाठी काही ना काही सोय वगैरे करून ठेवलेली आहे, झोपायची याची तिची. आता आपण थोडंफार जवळ आलोच आहे, लय वेळ झाला गाडीमध्ये बसून. आता उतरायचं आपल्याला, नेक्स्ट स्टॉप आपला आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण आता निघलेलो आहे. तर इथं रिक्षा वगैरे आलेली आहे. काय लिहिलंय भाऊनी? ना लडकी ना दारू ना सुट्टा, ओनली गंगापूर पट्टा. वा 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 वा. हे गंगापूर इथं गाव आहे, त्याचं नाव ते लिहिलेलं आहे. तर आपण अं, तीन तीनच्या आसपास घरी पोहोचलो होतो मामाच्या आणि आम्ही जेवण वगैरे केलं, थोडं सुस्ती आली होती, तर आम्ही दोघंजण झोपून गेलो. आणि झोपल्याच्या नंतर काय झालं की आम्ही डायरेक्ट संध्याकाळी उठलो. मग आमच्या लक्षात राहिलं नाही, आम्ही घरातून निघलो, अरे आपण ब्लॉग पण बनवतो म्हणून, कारण की सल्ल्या वापरतो ना दररोज कॅमेरा, त्याच्यामुळं. आता हे ओम मामाचा मुलगा, मामा ते दुसरे मामा तिकडून येते, यो शुभम माझा मामाच भाऊ आहे, हा हा आमचा भाऊ आहे गुड्ड्याबाई, हे राहुल.
रिक्षावाला.
तर आम्ही चाललो आता बस स्टँडवरती आणि आम्ही बसनी पुढचा प्रवास करणार आहे पंढरपूरचा. तर भेटूया बस स्टँडवर. मित्र तुम्ही पाहू शकता आपण बस स्टँडला आलेलो आहे. सगळ्यांचे परत एकदा चेहरे दाखवतो होतो. हे आमचं कलाकार करमणूक माणूस पोकळे पाहुणे. असं पंढरपूरला जाण्यासाठी असं स्पेशल हे बनलेलं आहे स्टेशन, इथं सगळ्या म, गाड्या लागणार आहे. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. खूप छान अशी आपली प्रवासाला सुरुवात झालेली आहे मित्र हो. तुम्ही बघा आता पुढे पुढे प्रवासात सगळे प्रवासी एकदम नंबर एक, सगळे चांगले. चला मिलू पुढं.
भेटू.
पंढरीचा चोर धरिला पंढरी.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, धरिला बोला. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, धरिला पंढरीचा
गळा
हो बोला.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
हृदयी बंदी खाना केला, हृदयी बंदी खाना केला, हृदयी बंदी खाना केला, आज विठ्ठल कोंडीला.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
राजा पंढरीचा, रखुमाईचा पती राजा पंढरीचा, रखुमाईचा पती राजा पंढरीचा, रखुमाईचा पती राजा पंढरीचा, रखुमाईचा पती राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा.
गोरदारित श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगत तुकाराम महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
बघा मित्र, एक नंबर, एक नंबर मजा चालू आहे आपली. तर तुम्ही पाहू शकता ही आपली बस आहे इथं. आणि हे पुरोहित धाबा संगमनेरच्या समोर एक पाच ते दहा किलोमीटर समोर हा धाबा आहे. हा माझा भाऊ आहे, मावस भाऊ. अं, याला आहे ना बोलता आणि ऐकता येत नाही, पण तोही माझ्यासोबत पंढरपूरच्या वारीला आलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की एकदम गाडीमध्ये कसं भक्तिमय वातावरण झालं होतं, गवळणी, भजन, हरिपाठ वगैरे चालू होता. तर मी म्हणजे एक नेहमी म्हणत असतो की लालपरी ही गरिबाच्या सुखात आणि दुःखात नेहमी कामी येते, तर ती अशी कामी येते. आणि ते ड्रायव्हर मामा झालं, अजून कंडक्टर मामा झालं, त्यांचा पण स्वभाव खूप चांगला आहे. आणि सर्व प्रवासी मंडळी, प्रवासी वर्ग पण खूप चांगले आहेत. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की साधेपणातही खूप आनंद असतो, तो तुम्ही अनुभवला पाहिजे. बाकी तर उद्या सकाळी आपल्याला पाच वाजतील पंढरपूरला जायला, तर तेव्हा तुम्हाला सकाळी भेटतो मी. सध्याच आता हा व्लॉग एंड करतो इथे. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी मंडळी.